शुद्ध व अशुद्ध शब्द, ठीक आहे?
हो.
तर या शुद्ध किंवा अशुद्ध शब्द लिहिताना काही नियम या ठिकाणी आपण, म्हणजे नियम आपण या ठिकाणी पाळायचे आहेत, बरोबर ना?
हो.
तर या शुद्ध अशुद्ध शब्द लिहिताना याच्यामधला पहिला नियम काय बघा, शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार नाकातून होतो त्या अक्षरावर अनुस्वार द्यावा. अनुस्वार म्हणजे लक्षात येते सगळ्यांना?
हो.
हा अक्षर त्याच्यावर आपण टिंब देतो, बरोबर ना? आता जे जे अक्षर आहेत त्याचा उच्चार जर नाकातून होत असेल तर त्याच्यावर आपल्याला काय करायचंय? अनुस्वार द्यायचे. आता उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आंबा घेतो मी, आंबा शब्द घेतो. कोणता घेतो?
आंबा.
हे बघा, आंबा. एकदा उच्चार करा बरं, आंबा करा बरं, आंबा. नाकात थोडस झणझण येतंय का? म्हणजे याचा अर्थ या शब्दाचा उच्चार कसा होतोय? नाकामधून होतोय, बरोबर आहे? आणि म्हणून हा आम म साठी हा जो अनुस्वार या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे, ठीक आहे? बरेच मुलं चुका काय करतात बघा, काही मुलं लिहिताना हा आंबा शब्द अशा पद्धतीचा लिहितात, बरोबर आहे का हा? किंवा अनुस्वार देताना ते काय करतात, हा आ लिहितात, बा लिहितात आणि अनुस्वार इथं देतात, बरोबर? हे चुकीचं आहे. कोणतं बरोबर आहे आता मग याच्यामधला? हा जो शब्द आहे, व्हेरी गुड, हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. हो.
त्याच्यानंतर बरेच मुलं काय करतात बघा या ठिकाणी, म्हणजे आपल्या चुका सर्रास काय होतात. आता गंमत शब्द लिहायचे मला, हे बघा गम, हे बघा गंमत, बरोबर ना?
हो.
गंमत, जम्मत, बरोबर? गम,
मत.
अनुस्वार या ठिकाणी कशावर आला? ग वर अनुस्वार आला. म्हणजे या म चा उच्चार नाकामधून होत होता, गम, बरोबर ना? गम करून बघा बरं, हा गंमत, बरोबर ना?
हो.
म्हणजे बरे. आणि चुका आपल्या काय होतात साधारण बघा, हे ग आपण असं लिहितो, गंमत लिहिताना बघा अनुस्वार चुकून आपला इथं दिला जातो, बरोबर ना? किंवा हे बघा, हे बघा, असं सुद्धा बरेच मुलं लेखन करतात.
सर, चुकलं.
तर आपल्या नियमानुसार काय करायचंय, अनुस्वार ज्याचा उच्चार नाकातून होतो त्याच्यावर आपल्याला या ठिकाणी अनुस्वार द्यायचे. आणखीन एक शब्द या ठिकाणी आपण घेऊया बघा, रंगीत. समजा हा रंगीत, रंगीत हा शब्द असा लिहिला जातो, पण बरेच मुलं काय करतात लिहिताना, ही चूक आपल्याकडून होते, बरोबर ना?
हो.
तर याचा उच्चार नाकातून होतो म्हणून याच्यावर आपल्याला काय करायचं या ठिकाणी अनुस्वार द्यायचे. लक्षात येईल हे?
हो.
लक्षात राहील? ओके.